वसंत विद्यालय येथे बालक दिनानिमित्त नेहरूंच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून
सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा मंचावर येऊन पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्प वाहून त्यांना आदरांजली देतील. कृपया या मंचावर या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी.
आज बालक दिन त्यानिमित्त वसंत विद्यालय गडचिरोली.
वरखडे सर, आठवडे मॅडम.
फोटो नाही काढायचे का?
नाही, फोटो नाही, व्हिडिओ. फोटो तुमच्या कॅमेऱ्यात काढताय ना, त्याच्यात पोर काढताय ना. बालक दिन आणि पंडित जवाहरलाल नेहरू जयंतीनिमित्त वसंत विद्यालय गडचिरोली या हायस्कूलमध्ये कार्यक्रम साजरा होत आहे. सर्व शिक्षकवृंदांनी या ठिकाणी जवाहरलाल नेहरूंच्या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे आणि आज बालक दिन निमित्त विद्यालयामध्ये ऊन असल्यामुळं पोरं पडवीत बसलेले आहेत, खाली झाडाखाली बसलेले आहेत काही.
मुक्ताई विश्वसेवा प्रतिष्ठान प्रबोधन व संशोधन केंद्रामधून उपस्थित झालेले प्रमुख अतिथी, व्याख्याते, प्रबोधनकार माननीय श्री ज्ञानेश्वर मिटगुले सर यांचं तुम्हाला व्याख्यान ऐकायचं आहे, तर तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी शांतपणे बसावं. तत्पूर्वी मी आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक सन्माननीय मधुकांत रामटेके सर स्थानापन्न होतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री प्रभाकर मंदुरकर सर, ते पण मंचावर स्थानापन्न होतील अशी त्यांना विनंती करतो. तर आज जे पुणे जिल्ह्यातून आपल्यासाठी काही खास सर्व विद्यार्थ्यांना काही असं मार्गदर्शन करणार आहे. पाहून हा विद्यार्थ्यांनी शांतपणे बसावा. सुरू होणार आहे. तर मी श्री माननीय ज्ञानेश्वर मिडगुले, हा, तर मी आजचे जे व्याख्याते आहे, प्रबोधनकार आहे सर ज्ञानेश्वर मिडगुले सर यांना मी थोडा वेळ म्हणजे बसण्याची विनंती करतो, स्थानापन्न व्हावा त्यांनी. आणि आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री माननीय मधुकांत रामटेके सर आपल्यासमोर एक देशभक्तीपर गीत सादर करणार आहे. त्यानंतर व्याख्यानाचा कार्यक्रम होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी शांत चित्ताने, शांतपणे सरांचं देशभक्तीपर गीत ऐकावं. श्री मधुकांत रामटेके सर.
मित्रांनो, तुम्ही शांत बसता का? शांत बसण्याचे किती पैसे घेता सांगा. कोणीही बोलू नये. Keep silence now.
कार्यक्रमाला उपस्थित व्याख्याते प्रबोधनकार श्री ज्ञानेश्वर मिडगुले साहेब यांचं स्वागत आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक प्रभाकर मंदुरकर सर त्यांना पुष्प देऊन स्वागत करतील. धन्यवाद सर. आता आपल्या समोर एक आपल्या विद्यालयाचे परीक्षक श्री मधुकांत रामटेके सर देशभक्तीपर गीत सादर करतील. श्री मधुकांत रामटेके सर.
विद्यार्थी मित्रांनो, आज 14 नोव्हेंबर. तुम्ही शांत व्हा पाहू. गाणं म्हणू की नको सांगा. हा, माझा आवाज नसेल पसंत, मी बसतो मग चुपचाप, ठीक आहे? पहा, असं कोणतंही कार्य करू नका तुम्ही की जे आम्हाला पावर उपयोग करावा लागेल तुम्हाला. आज बालक दिन आहे, आमची इच्छा नाही तुमच्या अंगावर हात उठवण्याची. हा. विद्यार्थी मित्रांनो, आज 14 नोव्हेंबर बालक दिन. मला कालपासून अशी सूचना मिळालेली होती की रामटेके सर तुम्ही प्रोग्राम घ्या म्हणून, आणि त्या अनुषंगाने मी थोडासा तयारी सुद्धा केली. आता मला तर काही भाषण देता येत नाही, म्हटलं एक 4 ओळीचं देशभक्तीपर गीत गाऊन घ्यावं. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, बालक दिन साजरा करतो आपण. पंडित जवाहरलाल नेहरू यांना बालकाविषयी अतिशय प्रेम होतं. बालक म्हणजे या देशाचे राष्ट्रनिर्माते असे ते मानत असत. मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं ते मानत होते आणि मुलावर ते अतिशय प्रेम करत होते. त्यांच्या जीवनामध्ये असे अनेक प्रसंग घडले, त्यापैकी मी एक प्रसंग तुम्हाला सांगतो आणि मग नंतर गाण्याला सुरुवात करतो. पंडित जवाहरलाल नेहरू, वरखडे सर त्यांना शांत करा. पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा भारताचे प्रधानमंत्री होते त्यावेळेस ते आपल्या बंगल्याच्या बगीच्यामध्ये ते फिरत होते, मॉर्निंग वॉक करत होते, नाही का? तर त्यांना एका मुलाच्या रडण्याचा आवाज आला. आता तो मुलगा, त्याची आई नव्हती त्याच्याजवळ, त्याची आई झाडाला पाणी घालत होती. तर हा आवाज मुलाचा ऐकून ते त्या रडण्याच्या दिशेने ते गेले. आता मुलगा सुद्धा खूप हुशार होता, तो लहान 7-8 महिन्याचा, त्याला जाणीव झाली की माझी आई आली म्हणून, आणि तो पुन्हा मोठ्याने ओरडायला लागला, पुन्हा मोठ्याने रडायला लागला. तर जवाहरलाल नेहरू यांनी त्याला पकडलं. पकडल्याबरोबर तो मुलगा एकदम शांत झाला आणि मग नंतर नेहरूजी त्याच्यासोबतच खेळायला लागले, त्याला खेळवायला लागले, त्याच्यासोबत खेळायला लागले. काही थोड्या वेळाने त्याची आई आली. तिने बघितलं, बापरे, एवढा मोठा देशाचा पंतप्रधान आणि माझ्यासारख्या गरीब बिचाऱ्या बाईच्या मुलाला त्याने हातामध्ये घेतलं. ते पाहून तिला आश्चर्य वाटलं.
त्यांच्या जीवनामध्ये असे मुलांविषयी खूप, मुलांविषयी मुलावरती असीम प्रेम करायचे. आता एक गीत मी म्हणणार आहे तुमच्यासमोर. हे गीत जागृती सिनेमातलं आहे. त्यावेळेस मी सुद्धा खूप लहान होतो. आमच्या चंद्रपूरच्या जैन टाकीजमध्ये हा जागृती पिक्चर लागला होता आणि मी सुद्धा तिथे पिक्चरचा तर सिनेमा पाहण्याचा मी खूप शौकीन होतो. अभि भट्टाचार्यांवर हे गाणं फिल्मांकन केलेलं होतं आणि याला लिहिलं प्रदीप यांनी. प्रदीप यांनी रामचंद्र द्विवेदी यांना प्रदीप म्हणतात, तर त्यांनी हे गाणं लिहिलं नेहरू आणि गांधीजींना आपल्या डोळ्याच्या समोर ठेवून, त्यांची कल्पना करून ते गाणं लिहिलं. त्या गाण्यात ते पूर्ण गाणं मी म्हणणार नाही, वेळ जातो म्हणून. मी फक्त गाण्याचं एकच कडवं म्हणणार आहे, त्या गाण्याचा मुखडा आणि एक कडवं. ठीक आहे, तुम्ही शांत चित्ताने ऐका. हाँ, हम लाए हैं तूफान से किश्ती निकाल के, हम लाए हैं तूफान से किश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के। हम लाए हैं तूफान से किश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के। तुम ही भविष्य हो मेरे भारत विशाल के, तुम ही भविष्य हो मेरे भारत विशाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के। हम लाए हैं तूफान से किश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के। देखो कहीं बर्बाद ना हो ये बगीचा, देखो कहीं बर्बाद ना हो जाए बगीचा, इसके हृदय के खून से बापू ने है सींचा, इसको हृदय के खून से बापू ने है सींचा, रखा है ये चिराग शहीदों ने बाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के।
हम लाए हैं तूफान से किश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के. धन्यवाद.
सरांनी गीताद्वारे अतिशय सुंदर असं गीत, देशभक्तीपर गीत सादर केलं आणि तुम्हाला एक संदेश दिला आहे की बालपण जे आहे, तुमचा भावी पिढी आहे, ते देशाला कशा प्रकारे सांभाळून ठेवणार आहे आणि ते सांभाळण्याची जबाबदारी तुमची आहे. तर त्या गीतामागचा तो उद्देश होता. तर खूप छान सर. आता आपल्या
तो माल सुरू झाले.
बाल दिनी.